फोटो. ह्याचं कॉफी मेकर आहे. तीन भाग आहेत याचे. त्याच्यासाठी आपण कॉफी वापरणार आहे. ही वेगळ्या वेगळ्या कंपन्यांची असते कॉफी. ही आहे. आपण आता ही कॉफी वापरणार आहे. पहिल्यांदा आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं, अगदी थोडं पाणी घालायचं आहे यामध्ये आपण. बस, हे ठेवायचं. मस्त वास आहे कॉफीचा. अशी आता कॉफी आपण दाबली आहे स्पूननी. त्या कॉफी मेकरचं हे व्यवस्थित बसवायचं, कारण स्टीम जाऊ नये बाहेर, हे लक्षात घ्यायचं. अरे बापरे. आता हे गॅसवर ठेवलेलं आहे आपण. हे गॅस मॉडेल आहे, इलेक्ट्रिकचाही असू शकतं coffee maker. Dark coffee, black coffee. साधारण 5-6 मिनटं तरी चांगले उकळायला पाहिजे आणि भरपूर अशी वाफ यायला पाहिजे. त्याची स्टीम चांगली येईल तशी टेस्ट बघा कॉफीची चांगली येते. आता वरती ही कॉफी आलेली आहे. साधारण 6 ते 7 मिनटामध्ये आपली कॉफी तयार ही गरज नसते, स्टीमवर होते ही. हा, मस्त वास येतोय. ब्लॅक कॉफी अतिशय आरोग्यदायी असते.